नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेपैकी दिव्यांग अनुदान योजना असेल, विधवा महिलांची योजना असेल, श्रावणबाल योजना असेल, वृद्धापकाल योजना असेल, अशा सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला शासनाकडून अनुदान मिळतं 1500 रुपये, परंतु आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या 1500च्या व्यतिरिक्त लाभार्थ्यांना कशा पद्धतीने वेगवेगळ्या स्वरूपामध्ये लाभ मिळवून देता येईल, वेगवेगळ्या योजना लाभार्थ्यांपर्यंत कशा पोहोचवता येतील यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका सबस्क्रायबर सदस्यांची अशी एक मागणी किंवा विनंती होती की सर, 1500 रुपयापेक्षा विविध अशा योजना आहेत किंवा विविध असे व्यवसाय आहेत की ते व्यवसाय सुरू करून एखादा लाभार्थी आपल्या पायावर उभा राहू शकतो. रुपेश पाटील बीडचे एक सबस्क्रायबर सदस्य आहेत आणि त्यांनी आपल्याकडे अनेक व्यवसायांची लिस्ट पाठवली आणि सरकारकडे अनेक ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पाठवल्या. तर त्यांनी ज्या व्यवसायांची लिस्ट आणि मागण्या पाठवल्या तर त्यावरती व्हिडिओ बनवण्याची माझी इच्छा झाली. पण आपण काय केलंय, त्या व्यवसायांची आत्ता या व्हिडिओमध्ये आपण त्या व्यवसायांच्या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांच्या स्वरूपामध्ये आपण सर्व काही माहिती जाणून घेणार आहोत. आता त्यांच्या मतानुसार आणि मी सुद्धा एखादा त्याच्यामध्ये एक दोन व्यवसाय ॲड केले, असे एकत्रित आपण आत्ता या व्हिडिओमध्ये ज्या व्यवसायांची माहिती जाणून घेणार आहोत ते व्यवसायाचे लायसन कसे मिळवायचे, तो व्यवसाय सुरू कसा करायचा याविषयी डिटेलमध्ये मी व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचे. त्या व्यवसायांपैकी एखादा व्यवसाय जरी तुम्ही सुरू केला तरीसुद्धा 20 ते 30 हजार रुपये तुम्ही मासिक कमवू शकता. आणि या व्यवसायांच्या संदर्भात संपूर्ण माहिती माझ्याजवळ आहे. तुम्हाला एनी टाईम काहीही मदत लागली तरी मी तुम्हाला देईल. यामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाचा पहिला व्यवसाय सांगितला तो म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र. आता एक लक्षात ठेवा, आपले सरकार सेवा केंद्र हे सुरू करायचं असेल तर तुमच्याकडे CSC ID पाहिजे. आता CSC ID कसा मिळतो याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. CSC ID हा CSC साईटवरती जायचं आणि त्या ठिकाणी 1400 रुपयाचं एक सर्टिफिकेट असतं, म्हणजे एक एक्झाम असते, नॉमिनल एक्झाम असते. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण ट्रेनिंग दिली जाते, त्या ठिकाणी अँसर अँड क्वेश्चन वगैरे सगळं उपलब्ध आहेत. तर ते एक दोन दिवस वाचून घ्यायचं आणि ती एक्झाम देऊन टाकायची. त्यानंतर ते TSC certificate येतं. TSC certificate आल्यानंतर तुम्हाला CSCसाठी अप्लाय करायचं आहे. CSC ID हा 10-12 दिवसामध्ये येऊन जातो. CSC ID यायला काहीही अडचण नाही, सहज पद्धतीने येऊ शकतो. तरीसुद्धा काय अडचण तर मला फोन करा, मला मेसेज करा, मी तुम्हाला सांगेल. तो CSC ID आल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालय जे असतं त्या ठिकाणी अप्लाय करायचं असतं. आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अप्लाय करताना कशा पद्धतीने अप्लाय करायचं, तर त्यांची जी वेबसाईट असते त्या वेबसाईटवरती ते एक लिंक देतात, त्या लिंकवरती तो फॉर्म भरायचा असतो. महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये आत्ता माही सेवा केंद्र म्हणजे आपले सरकार सेवा केंद्राचे लायसन्स सुरू आहेत.
तर तुम्ही आत्ता काय करायचं आहे, CSC ID असो किंवा नसो तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. ज्या ठिकाणी जागा व्हॅकंट असते, जागा उपलब्ध असते, त्या ठिकाणी CSC ID जरी नसला तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अप्रुव्हल मिळतं, काही काळजी करू नका. ज्या ठिकाणी 2-3 एकच जागा आहे पण 2-3 जणांनी फॉर्म भरले तर त्या ठिकाणी बाकी CSC ID किंवा ट्रान्झॅक्शनचा विचार करता केला जातो. याविषयी अधिक माहिती असेल घ्यायची असेल तर तुम्ही नक्की माझ्याशी संपर्क साधा. तर आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC centre सुरू करून तुम्हाला एक चांगला व्यवसाय सुरू करता येणार आहे. लक्षात ठेवा, तुमच्या घराच्या बाजूला तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. याच्यासाठी फक्त तुम्हाला एक लॅपटॉप आणि एक प्रिंटर लागणार आहे, बाकीचं काहीही साहित्य लागणार नाही. तुम्ही घरून सुद्धा हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालवू शकता. तुमचं कम्युनिकेशन, तुमचा संपर्क जर चांगला असेल तर नक्की हा व्यवसाय तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकतो. त्यानंतर दुसरा एक त्यांनी सांगितलं की आधार कार्ड सेंटर. <clears throat> आधार कार्ड सेंटर, तर एक लक्षात ठेवा, आधार कार्ड सेंटर दोन पद्धतीने असतात. एक UCL आधार कार्ड सेंटर आणि एक आपले सरकार सेवा केंद्र यांना दिले जाणारे कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातून दिले जाणारे शासकीय आधार कार्ड सेंटर केंद्र. तर या ठिकाणी जर तुमच्याकडे फक्त CSC केंद्र जर असेल तर तुम्हाला UCL मिळतं. यामध्ये तुम्हाला फक्त माहिती अपडेट करता येते, नवीन आधार कार्ड काढता येत नाही. बाकीचे सर्व कामं तुम्हाला UCL आधार कार्डमध्ये काढता येतात. आणि जे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून जे आधार कार्ड सेंटर दिलं जातं त्यामध्ये मात्र तुम्हाला सर्व कामं करता येतात. पण ह्या दोन्ही गोष्टी हव्या असतील, म्हणजे आधार कार्ड सेंटर जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला तुमच्याकडे आपले सरकार सेवा केंद्र हे पाहिजे किंवा CSC centre पाहिजे, तरच तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून आधार कार्ड सेंटर मिळू शकतो. त्यानंतर पुढचं त्यांनी असा एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की अंत्योदय पिवळं रेशन कार्ड, अन्य रेशन कार्ड नवीन व जुने नोंदणी यांची मान्यता प्राप्त एजंट ID देण्यात यावा, जेणेकरून सर्व दिव्यांग व्यक्तींना जास्त फिरायला त्रास होणार नाही. तर यांची जी मागणी आहे यामध्ये मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पब्लिक लॉगिंगचा वापर करून महाफूड, महाराष्ट्राचं महाफूड ही जी साईट आहे त्या साईटवर जाऊन तुम्ही ही सर्व कामं करू शकता. किंवा आपले सरकार सेवा केंद्राचं जर ID तुमच्याकडे आलं तर तुम्हाला रेशन कार्डच्या संदर्भात सर्व काही कामं करता येतील, लक्षात ठेवा. त्यामुळं दिव्यांग बांधवांना सुद्धा मदत करता येईल, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना व इतर नागरिकांना सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मदत करता येणार आहे. त्यानंतर पुढचं आहे सर्व केंद्र व राज्य शासनाच्या योजनाची माहिती व नोंदणी केंद्र ID online पद्धतीने उपलब्ध व्हावा. आता एक लक्षात ठेवा, केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या योजना असतात त्या योजना ऑनलाईन पद्धतीने जर तुम्हाला भरायच्या असतील, लोकांना लाभ मिळवून द्यायचा असेल तर पब्लिक लॉगिंग हा अतिशय महत्त्वाचा सोर्स त्यांनी उपलब्ध करून दिला आहे. आणि महा ऑनलाईनचं किंवा आपले सरकारचा ID जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला हे सगळे सोर्स सहज पद्धतीने उपलब्ध होतील, त्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही. म्हणून माही सेवा केंद्र किंवा आपले सरकार किंवा केंद्र हे सर्वांनी घेण्याचा प्रयत्न करायचा आहे.
त्याचबरोबर स्टॅम्प पेपर बॉन्ड विक्रेता परवाना. आता हा स्टॅम्प पेपर विक्रेता बॉन्ड परवाना हा पूर्णपणे बंद आहे सध्या, पुढे सुद्धा तो निघणार याची शक्यता नाही आहे. जर निघाल्यास मी नक्की तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देईल. त्यानंतर संगणक प्रशिक्षण केंद्र, म्हणजे संगणक प्रशिक्षण केंद्र म्हणजे जे कॉम्प्युटर क्लासेस वगैरे असतात ते तुम्हाला चालू करता येणार आहे. MSCIT typing course चालू करता येणार आहे. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये MSCIT सेंटरचे नवीन रजिस्ट्रेशन सुरू होत आहेत. सर्वांनी तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरून अप्लाय करता येणार आहे. त्या ठिकाणी साईटवरती गेले, MKCLच्या साईटवरती गेल्यानंतर तुम्हाला अधिकृत माहिती त्या ठिकाणी मिळेल. तरीसुद्धा काही अडचण असेल तर नक्की मला जी संपर्क करा, ज्याला कॉम्प्युटर क्लास सुरू करायचा असेल त्यांनी. त्यानंतर घरगुती गॅस, त्यानंतर HP, Indian, Bharat petrol, diesel यामध्ये सवलती मिळून नोंदणी केंद्र व गॅस टाकी विक्री. एक लक्षात ठेवा, जे HP gas यांचे जे परवाना आहे, हे परवाना तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला अधिकृतपणे संपर्क संबंधित विभागाशी करावा लागणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला एजन्सी घ्यावी लागणार आहे. लक्षात ठेवा, त्या एजन्सीच्या माध्यमातून तुम्हाला हे सर्व परवाने तुम्हाला मिळू शकतात, म्हणजे गॅस बुकिंग वगैरे सगळ्या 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 गोष्टी. परंतु जर CSC केंद्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला गॅसची जी टाकी असते ती टाकी विक्री सुद्धा सुविधा उपलब्ध करून देता येते, लक्षात ठेवा. त्याचबरोबर पुढचं एक लक्षात ठेवा, दिव्यांग व्यक्ती किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजना असतील त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यानंतर विविध आजारांसाठी त्यांना इन्शुरन्स उपलब्ध करून देण्यासाठी काहीतरी सर आम्हाला सुचवा. ते लक्षात ठेवा, जर तुम्हाला त्या लोकांना इन्शुरन्स सुविधा द्यायची असेल तर CSC IDमध्ये लाईफ इन्शुरन्स हा ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्ही काम करू शकता. किंवा बाकीच्या ज्या LIC किंवा इतर ज्या कंपन्या आहेत, HDFC आहेत, म्हणजे भरपूर कंपन्या आहेत, त्या भरपूर कंपन्यांचं तुम्ही एजंट कोड घेऊ शकता. त्या एजंट कोडच्या माध्यमातून तुम्ही हे काम करू शकता. एजंट कोड घ्यावा लागतो, त्यासाठी वेबसाईट आहे, ती वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती क्लिक करून तो फॉर्म भरायचा आणि हे इन्शुरन्सचं जे एजंट कार्ड आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर खाद्यपदार्थाचे छोटे मोठे स्टॉल उभं करून तुम्ही व्यवसाय सुरू करू शकता. पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायतच्या 5% निधीतून तुम्हाला यासाठी अनुदान मिळतं. त्याचबरोबर तुम्ही जर आदिवासी विभागामध्ये जर प्रवर्गामध्ये मोडत असाल तर तुम्हाला या ठिकाणी आदिवासी विभागाच्या माध्यमातून 100% सबसिडीच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी स्टॉलसाठी अनुदान दिलं जातं. याच्यासाठी तुम्हाला आदिवासी प्रकल्प तुमच्या तालुका स्तरावरती असेल त्या ठिकाणी जाऊन संपर्क साधायचा आहे आणि अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर दोन चाकी वाहनांसाठी GST, service tax, road tax याच्यासाठी जे काही परवाने असतात ते परवाने सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर यासाठी सुद्धा वेगवेगळे पोर्टल आहेत, त्या पोर्टलची मान्यता तुम्हाला घ्यावी लागणार आहे. परिवहन हे जे काय आहे खातं, आता तुम्हाला जे मोटर व्हेकल स्कूलवाले असतात बघा, लायसन वगैरे काढतात, तर त्याचा परवाना घेऊन तुम्ही हे काढू शकता. तर यासाठी तुम्हाला RTO ऑफिसला जाऊन चौकशी करून ती माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर गिरण वगैरे किंवा पिठाची गिरण सुरू करून तुम्हाला या ठिकाणी व्यवसाय सुरू करता येते. आदिवासी विभागास, आदिवासी प्रवर्गातील लोकांना आदिवासी विभागामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद या ठिकाणी अनुदानावरती मिळतं. त्याचबरोबर ई टेंडर भरून सुद्धा तुम्ही चांगला पैसा कमवू शकता. ऑनलाईन पद्धतीने ई टेंडर भरून टूर्स अँड ट्रॅव्हल्स सुरू करून सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे व्यवसाय सुरू करू शकता. टूर्स अँड ट्रॅव्हल्ससाठी तुम्हाला विभागाच्या माध्यमातून अनुदान मिळतं, 30-30% तुम्हाला अनुदान दिलं जातं, त्याच्या माध्यमातून तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा एक व्यवसाय म्हणजे पतपेढी. पतपेढी तुम्ही नाव ऐकलं असेल तर या पतपेढीची सुद्धा लायसन तुम्हाला घेऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने बँकिंगचं कामं करू शकता. CSC ID असेल तर तुम्हाला बँक सुविधा उपलब्ध करून देता येतात. पतपेढी किंवा जे कोऑपरेटिव्ह संस्था असतात किंवा निधी बँक वगैरे असतात तर ते सुद्धा तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी यांचं एक ऑफिस असतं, त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊन पतपेढी स्वतःची स्थापन करू शकता आणि चांगला पैसा कमवू शकता. आत्ता अशा पद्धतीने मित्रांनो छोट्या मोठे व्यवसाय सुरू करून तुम्ही तुमचा उदरनिर्वाह भागवू शकता. हे जे काही व्यवसाय मी सांगितले हे व्यवसाय त्या संबंधित आपले जे लाभार्थी आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला रिक्वेस्ट आली होती की सर हे व्यवसाय महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना या पद्धतीने काहीतरी करायला सांगा. तर तो उद्देश घेऊन मी या ठिकाणी ही व्हिडिओ बनवली आहे. यापेक्षा सुद्धा अतिशय सोपे आणि चांगले व्यवसाय तुमच्या डोक्यात असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. मी सांगितलेल्या व्यवसायांपैकी तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की मला मेसेज करा, कमेंट्स करा, मी कमेंट्सवरती 100% उत्तर देतो. अशा पद्धतीने एक छोटीशी आणि महत्त्वाची व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलो. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.